हिंदुस्तान कॉन्व्हेंट चर्च स्कूलवर कारवाई करण्याची मागणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्याकडे केली आहे.
सोलापुरातील हिंदुस्थान कॉव्हेनंट चर्च हायस्कूल इथं शाळेचं शुल्क न भरल्यामुळं विद्यार्थ्यांना परीक्षेला बसू न देण्याची निंदनीय घटना घडली. यामुळं विद्यार्थी आणि पालकांना मानसिक त्रासाला सामोरं जावं लागलं. संबंधित हायस्कूल प्रशासनावर या प्रकरणी कारवाई करावी अशी मागणी सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्याकडं अभाविपच्या वतीनं करण्यात आली. यावेळी पश्चिम महाराष्ट्र प्रदेश सहमंत्री आदित्य मुस्के, जिल्हा सहसंयोजक रजनी गायकवाड, महानगर मंत्री श्रीनिवास गुन्हाल, महानगर सहमंत्री व्यंकटेश कुलकर्णी यांच्यासह अभाविपचे कार्यकर्ते उपस्थित होते.
की हिंदुस्थान कॉन्व्हेंट चर्च या विद्यालयाकडून विद्यार्थ्यांकडून भरमसाठ अशा प्रकारचं शुल्क प्रत्येक वेळी आकारण्यात येतं, परंतु सोलापुरातील कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात असल्यामुळं या विद्यार्थ्यांना शुल्क भरण्यासाठी काही इन्स्टॉलमेंटमध्ये त्यांना शुल्क भरावे लागतं. परंतु सोलापूर शहरात दिनांक 7 तारखेला अशी घटना घडली की परीक्षेचं शुल्क त्या महाविद्यालय त्या विद्यालयाचं शुल्क त्या भरलं नसल्यामुळे 3 विद्यार्थिनी 1 विद्यार्थी अशा 4 विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी परीक्षेला बसू दिलं नाही. त्यामुळं एक शैक्षणिक क्षेत्राला काळीमा फासणारी एक घटना सोलापूर शहरामध्ये घडलेली आहे. यामुळे मी हिंदुस्थान कॉन्व्हेंट चर्च या विद्यालयावर कठोर कारवाई करण्यात यावी अशा मागणीचं पत्र आज मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय आव्हाळे मॅडम यांना अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सोलापूरच्या वतीने देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने उच्च शिक्षण या विद्यार्थिनींना मोफत करण्याचं घोषणा केलेली असताना त्याच्या विरोधाभास दर्शवणारे चित्र सोलापूर शहरामध्ये घडतंय. त्यामुळे कुठेतरी विद्यार्थी परिषदेच्या वतीनं अशा घटनांना आळा घालण्यासाठी आज यांना मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. यामुळे लवकरात लवकर या विद्यालय प्रशासनावर कारवाई करण्यात यावी आणि जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये या आर्थिक परिस्थितीच्या कारणास्तव विद्यार्थ्याचे शिक्षण त्या ठिकाणी रखडता कामा नये अशी मागणी आम्ही विद्यार्थी परिषदेतर्फे आज सीईओ मॅडमांना केलेली आहे.